नमस्कार, मासिक राशि भविष्य मंथली होरोस्कोप या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. मीन राशीला फेब्रुवारी हा महिना कसा असेल, February month for Pisces. तर या व्हिडिओमध्ये आपण नेमके मासिक राशी भविष्य काय असते, मीन राशीचे गुणधर्म काय असतात, मीन राशी म्हणजे नेमकं काय आणि मीन राशीला फेब्रुवारी हा महिना कसा जाईल ते या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. तर मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ आणि यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस माहिती दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितीचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. मीन रास ही राशीचक्रातील बारावी रास. या राशीचा स्वामी गुरु म्हणजे बृहस्पती असून ही रास द्विस्वभावी आणि जलराशी आहे. अत्यंत भावनाप्रधान, कोवळी आणि प्रेमळ सरहद्द रास म्हणून मीन रास अत्यंत प्रसिद्ध आहे. बुध मीन या राशीत नीच होत असून शुक्राची मीन ही उच्च रास आहे. मीन ही सौम्य रास असून ही बहुप्रसव आणि स्त्री रास आहे. ही रास विप्र वर्णाची रास आहे. मीन राशीत पूर्व भाद्रपदा नक्षत्राचा चौथा चरण, उत्तरा भाद्रपदा व रेवती अशी दोन्ही नक्षत्रे संपूर्ण येतात. गुरुची हे स्वगृहाशी गृहराशी आहे. मीन राशीची माणसे आनंदी, दयाळू, भिडस्त, सुस्त, भावनाप्रधान, उदार, विकारवश, टापटीप, व्यवस्थित व नीटनेटकेपणा कमी, गबाळी व कमी श्रम करण्याची वृत्ती असणारी असतात. मीन रास बिघडली असता मात्र या राशीच्या व्यक्तींमध्ये चंचलता, व्यसना, दीनता व प्रवाहाच्या विरोधात वाहन जाण्याची वाहत जाण्याची वृत्ती दिसून येते. अव्यवहारीपणा, मते बदलण्यासारखे दुर्गुण येतात. राहणीमान मलिन, अस्वच्छ असते. स्वभावात अतिरिक्त चैनीपणा येतो. मीन राशीचा अंमल हा शरीरातले पावले, तळपाय, पायाची बोटे, स्वच्छ पाणी, अश्रू, लसात्मक द्रव्य यावर आहे. मीन राशीचा अंमल हा व्यवहारिक विषयांवर अधिक असतो. कायदेशास्त्र, कला, भाषा, अर्थशास्त्र, बँकिंग, तत्वज्ञान, न्यायमीमांसा यावर अधिक असतो. सुशिक्षित उच्च मध्यमवर्गीय या राशीखाली येत असून ही तशी चांगली, सज्जन व देवभोळी रास आहे. आणि मीन राशीच्या लोकांनी गुरुवारी उपवास करणे त्यांना फायद्याचे असू शकते. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य वाचणे हे देखील त्यांना फायदा करून जाऊ शकतं. दत्तगुरूची सेवा करणे, दत्तस्तुती नित्य वाचणे, दत्तस्तोत्र स्तोत्र वाचणे, थोडक्यात दत्ताचे आराधना करणे त्यांना फायद्याचं राहू शकतं. गजानन विजय पोथी वाचणे.
तर अशा प्रकारचे नित्य उपाय ते करू शकतात. आता आपण मीन राशीचे मासिक राशी भविष्य बघूया. आणि मी मीन राशीचा वार्षिक राशी भविष्याचा भाग व्हिडिओ देखील तयार केलेला आहे, तो तुम्ही अवश्य बघावा. मीन राशीच्या लोकांनी अवश्य बघा, त्यातून तुम्हाला फायदा होऊ शकतो. चला तर आता आपण मासिक राशी भविष्य बघूया. या महिन्याच्या सुरुवातीला काहीतरी घडेल ज्यामुळे तुमची खूप प्रशंसा होईल. महिन्याच्या सुरुवातीला तीर्थयात्रेची योजना आखू शकता. तुमच्या जोडीदाराचे तुमच्यावर खूप प्रेम असेल. तुम्ही नवीन मित्र बनवू शकता. मालमत्तेचे वाद एखाद्या मित्राच्या माध्यमातून सोडवले जाऊ शकतात. प्रेम विवाहाला कुटुंबाची परवानगी मिळू शकते. तुम्हाला वैद्यविषयक क्षेत्रात लाभ मिळेल. खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या लोकांवर कामाचा ताण कमी असेल. व्यवसायात मोठी गुंतवणूक करण्यासाठी वेळ चांगला आहे. स्थलांतराचा अडथळा दूर होईल. भावंडाच्या आयुष्यात काही चांगले बदल होऊ शकतात. महिन्याच्या सुरुवातीला महत्वाची कामे करू नका. तुमच्या मुलाच्या वागण्यामुळे तुम्हाला कधी कधी वाईट वाटू शकते. कौटुंबिक समस्या संयमाने सोडवा. जवळच्या व्यक्तीकडून तुमचा विश्वासघात होऊ शकतो. आपल्या मतांबद्दल आप कठोर होऊ नका. वाहन चालवताना काळजी घ्या. मित्र किंवा नातेवाईकांच्या मदतीने तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. तुमच्या हट्टी स्वभावामुळे काम बिघडू शकते. अकरा फेब्रुवारी नंतर तुम्हाला सरकारी कामात अडचणी येण्याची शक्यता आहे. नोकरी बदलण्यात घाई करू नका. बुधाचे संक्रमण तुमच्या वागण्यात आक्रमकता आणू शकते. क्विकली मी तुम्हाला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन सांगू इच्छितो. Something will happen at the beginning of this month which will get you a lot of appreciation. You may plan a pilgrimage at the beginning of the month. Your life partner will have a lot of love for you. You may make new friends. Property disputes may be resolved through a friend. Stay away from useless dispute. You may get family approval for your love marriage. You will get benefits in the medical industry. Those working in private companies will have less work pressure. The time is favorable for making big investment in business. The obstacle of relocation will be removed. Some positive changes may happen in the lives of siblings. Don't do important tasks at the beginning of the month. You may also get upset due to the behavior of your children. You should solve family issues with patience. You may get cheated by a close person. Don't be rigid about your words and thoughts. Be careful while driving. You may start a new business with the help of a friend and relative. Things may go wrong due to your stubborn nature. After February eleventh, you may face problems in government work. Don't rush to change your job. The transit of Buddha may bring aggression in your behavior. तर अशा पद्धतीने आपण मीन राशीचे मासिक राशी भविष्य, फेब्रुवारीचे राशी भविष्य बघितले.
Avadhoot research channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत मीन राशीवाल्यांनी बघितल्याबद्दल मी तुम्हा सर्व मीन राशी यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.